मला जेव्हा बरेच जण भेटतात, सर्वांचा एक कॉमन प्रश्न येतो, सर, व्यवसाय आम्हाला करायचा आहे पण Digital Marketing गरजेचं आहे का? तुम्ही स्वतःला हा प्रश्न विचारा. आज तुम्ही जे काही ब्रँड वापरतायत, ज्या काही गोष्टी वापरतायत, हे विदाऊट कुठे डिजिटली ॲड बघितल्याशिवाय तुम्ही ते प्रोडक्ट वापरतायत का? मग अगदी तुमचे ब्रँडेड कपडे असू दे, मोबाईल असू द्या, इतर काही साहित्य असू द्या, घरातला खाण्यापिण्याचे वस्तू असू द्या, स्वतः विचार करा. तुम्ही त्याचा जेव्हा डिजिटल प्रेझेन्स बघितला तेव्हाच तुम्ही त्या वस्तू घ्यायला आकर्षित झाले. मग विचार करा, आज जेव्हा सात समुंदर लांब जेव्हा तुमचा बायर बसलेला आहे, तो तुमच्यापर्यंत कसा पोहोचणार आहे? तुम्ही भले किती पोहोचायचा प्रयत्न करा, पण तो चेक काय करणार? तुमची वेबसाईट आहे का, तुमचा डिजिटल प्रेझेन्स आहे का, तुमचं प्रोडक्ट कॅटलॉग आहे का, तुम्ही व्हॉट्सअप, LinkedIn आणि इतर जे काही चालणारे major B2B, B2C applications आहे तिथे तुम्ही रजिस्टर आहात का? ह्या भरपूर काही गोष्टी तो बघणार आहे. मग जर ह्या गोष्टी नसतील तर स्वतःला विचारा, बायर तुम्हाला काय एंटरटेन करेल आणि तो ॲडव्हान्ससाठी तुमच्यावर कसा विश्वास ठेवेल. मग त्यामुळे ह्या सगळ्या पद्धती, अगदी तुमचं पेज क्रिएट करणं, वेबसाईट बनवणं, सोशल मीडियाचं पूर्ण तुमचं ऑनलाईन जोरदार प्रेझेन्स बनवणं, ह्या सर्व काही गोष्टी आम्ही तुमच्याकडनं बिझनेस इन्क्युबेशनमध्ये फ्री ऑफ कॉस्ट करून घेतो, ज्याच्यामुळे तुमचे हजारो रुपये वाचतात. आज एक वेबसाईट बनवायची तर 10-15 हजार खर्च येतो. गुगलवर तुम्हाला स्वतःला लिस्ट करायचं आहे तर लोक 5-10 हजार मागतात. सोशल मीडिया प्रेझेन्स करायचं आहे तर लोक 10-15 हजार मागतात. लोगो असू द्या, कॅटलॉग असू द्या, या सर्व काही गोष्टी आम्ही आमच्या फ्री टूल्समधनं तुम्हाला बनवायला शिकवतो, जे तुम्ही बनवू शकतात आणि तुमचा स्ट्रॉंग डिजिटल प्रेझेन्स करू शकतात. कारण की आज मी पण तुमच्यासमोर कशामुळे आहे? आज माझ्या डिजिटल स्ट्रॉंग टीममुळे. आज जर डिजिटल प्रेझेन्सच नसेल तर तुम्ही EIFT किंवा मला ओळखू शकले असते का? नाही. जर तुम्हाला स्वतःची ओळख बनवायची आहे तर आजच डिजिटल प्रेझेन्स स्वतःचा एक्सपोर्ट इम्पोर्ट इंडस्ट्रीमध्ये स्टार्ट करायला सुरुवात करा.